मोठे मोठे पाय, अनुकुचीदार सुळे असलेला महाकाय असा बर्फात राहणारा केसाळ प्राणी yeti हा खरंच अस्तित्वात आहे का? आहे तर तो नेमका असतो कसा? खरोखर तो हिमालयात राहतो का? आणि तो इतका भयानक असतो का की त्याचं प्रेझेन्स फील करणंही मानवासाठी अपशकुनी आहे? हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय YFP media. तर झालेलं असं की नेपाळमधल्या ताशीगंगजवळील मकालू बेस कॅम्पला ते गेले 10 दिवस ट्रेक करत होते. त्यांच्यासोबत इंडियन आर्मीचा एक बेस कॅम्पही या ट्रेकला होता. रिटायर्ड मेजर सुशांत सिंह आणि त्यांचा एक साथीदार ट्रेक करत असताना एका ठिकाणी हॉल्टला थांबलेले. त्यावेळी खूप बर्फ पडत असल्यानं समोरचा रस्ता जो आहे तो काही काळासाठी ब्लॉक झाला होता. या ट्रेकच्या मार्गावर हिमालयीन लोकांकडून छोटी छोटी चहा नाश्त्याची दुकानं लावण्यात आली आहेत. तिथल्याच एका दुकानात चहा पित असताना त्यांच्या साथीदाराला बर्फाच्या अगदी मधोमध मोठमोठ्या पावलांच्या खुणा दिसल्या. त्याने मेजर सुशांत सिंह यांना त्या पावलांची निशाणं दाखवली आणि तो म्हणाला, मेजर, येतीची पावलं. आणि तो लगेच मागे फिरला. मग पुढे थोडा वेळ विचार करत इंडियन आर्मीचं गिर्यारोहण पथक व मेजर सुशांत सिंह यांनी पावलांचा पाठलाग करायचं ठरवलं. मग ते पाठलाग करत राहिले. चालता चालता त्या पावलांच्या खुणा त्यांना एका गुफेजवळ घेऊन गेल्या. सगळ्यांच्या काळजाचा एकच ठोका चुकला आणि ते आत जाऊ लागले, काहीतरी खूप मोठं हाती लागलं या भावनेत. पण आत जाताच त्यांना निराश होऊन लगेच परत यावं लागलं, कारण रिकाम्या गुफेत काहीच नव्हतं. हताश होऊन ते परत येत होते. तोच त्यांच्यापैकी एकाची नजर गुफेच्या मागच्या बाजूला पावलांची निशाणं अजून पुढे जात आहेत यावर गेली. मग ते पुन्हा पाठलाग करू लागले. मग ही पावलांची निशाणं त्यांना एका महाकाय नाल्याजवळ घेऊन गेली. पण तो नाला माणसांना क्रॉस करण्यासारखा नव्हता, तो अतिशय मोठा होता, त्यामुळे ते तिथेच थांबले. मग पुढे या पथकाकडून हेडक्वार्टरला ही माहिती देण्यात आली. 30 एप्रिल 2019 इंडियन आर्मीच्या ऑफिशियल अकाउंटवरून एक ट्विट करण्यात आलं, ज्यात म्हटलं गेलं होतं की भारतीय सैन्याच्या गिर्यारोहण मोहिमेच्या पथकाला पहिल्यांदा दंतकथेतील yeti या राक्षसाच्या पावलांचे रहस्यमय ठसे आढळले आहेत. 9 एप्रिल 2019 रोजी मकालू बेस कॅम्पजवळ 32 × 15 इंचाचे हे ठसे जे आहेत ते दिसलेले आहेत. हा मायावी हिममानव यापूर्वी केवळ मकालू बरून नॅशनल पार्कमध्ये दिसला होता आणि यासोबतच काही छायाचित्रेही प्रदर्शित करण्यात आली. तेव्हा भारतात निवडणुकांचा काळ होता आणि या मुद्द्यावरून लगेच वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. कोणीतरी बड्या व्यक्तीने या मुद्द्याला धरून धार्मिक ट्विट करून टाकलं की हिमालयात हनुमानजी दिसलेत.
या वक्तव्यावरून देशाच्या विविध भागातून अनेक प्रतिक्रिया आल्या. त्यातल्या बहुतांशी प्रतिक्रिया या निगेटिव्हच होत्या. मग मॅटर वाढू लागलं आणि या विषयाला तिथेच फुलस्टॉप देण्याकरता जबाबदार संस्थांनी याला क्लोज केलं. पण या सगळ्यात भारताच्या सगळ्यात जास्त प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या संस्थेला मिळालेल्या इतक्या मोठ्या पुराव्याचं आपण पुढे काहीच करू शकलो नाही आणि एक खूप मोठी संधी आपण गमावली. यासोबतच त्यावेळी आर्मीला तिथे एक वेगळ्या प्रकारची विष्ठाही सापडली होती, पण चुकून ती कुठेतरी हरवली आणि येतीचं अस्तित्व शोधणाऱ्या सगळ्यात आशा धुळीस मिळाल्या. तर मित्रांनो, तुम्ही कधी हिमालयात गेला नसलात तरी सुद्धा yeti कसा दिसतो याची कल्पना तुम्हाला आम्हाला साधारणतः करता येऊ शकते. गेली अनेक दशके सिनेमे, कार्टून, व्हिडिओ गेम्स आणि अनेक माध्यमातून yeti कधी ना कधी आणि कुठे ना कुठे आपल्या परिचयाचा झालेला असतो. मोठमोठे पाय, अनुकुचीदार सुळे असलेला महाकाय केसाळ प्राणी असं येतीचं चित्र रंगवलं जातं. तो करड्या किंवा पांढऱ्या तपकिरी रंगाचा असतो. बर्फाळ हिमालयात तो एकटाच फिरत असतो असं बोललं जातं. फार वर्षापूर्वी चालत आलेल्या लोककथांमध्ये येतीचा उगम आपल्याला आढळतो. खास करून नेपाळी जे लोक आहेत आणि हिमालयीन लोक आहेत यांचा येतीच्या अस्तित्वावर पूर्णपणे विश्वास आहे. पूर्व नेपाळमध्ये हिमालयाच्या पायथ्याशी राहणाऱ्या शेर्पा या समाजाचा इतिहास जर आपण चाळला तर त्यांच्या प्राचीन आणि पौराणिक कथांचा yeti हा एक भाग आहे हे आपल्या लक्षात येते. तसेच शिवा धाकल हे जे लेखक आहे यांनी Folk Tales of Sherpa and Yeti ह्या त्यांच्या पुस्तकामध्ये 12 पुराण कथांचा समावेश केला आहे. या कथांमध्ये yeti धोकादायक, भीतीदायक आणि भयानक असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर मित्रांनो, येतीबाबत तुम्हाला काय वाटतं? इतका मोठा पुरावा आपल्या हाती लागल्यानंतरही आपल्या देशातील जबाबदार संस्थांकडून काहीच करण्यात आलं नाही, यावर आपलं मत काय आहे आणि येतीची ही स्टोरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअरही करायचं असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. धन्यवाद.